हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. उन्हाळा आहे आणि गार्डनमध्ये थोडासा वृक्षपणा तुम्हाला जाणवत असतील, पण अशी काही झाडं आपल्याला निसर्गाने दिलेली आहेत जी सदैव बहरत असतात आणि आपल्या गार्डनची शोभा वाढवत असतात. तुमच्या गार्डनमध्ये जर फुलांची तुम्हाला कमतरता असेल तर तेही ते कमी भरून काढतात. तर असेच काही प्लांट्स आहेत, कलरफुल प्लांट्स, जे की आपल्या पानामध्ये विविध कलर आणून आपल्या गार्डनमध्ये जी फुलाची कमतरता आहे ती कमी करतात. काही वेळेस काय असतं की सगळीकडेच ऊन येणं शक्य नसतं, त्यावेळेस अशा फुलांची सॉरी अशा पानांची जी कटिंग्स असतात किंवा रोपं असतात ते आपल्या बागेत लावायचे. काही बल्ब्सनी तयार होतात, काही कटिंग्सनी तयार होतात, काही डिवाईड होऊन तयार होतात. पण ही सगळीच पानं ना, पानामध्ये जो विविध हिरवाच रंग असला तरी विविधता जी आहे ना ती अप्रतिम आहे. आणि याच त्याच्या सुंदरतेमुळं, या पानाच्या सुंदरतेमुळं बागेमध्ये आपल्या फुलं नाही आहेत असं काही आपल्याला भासत नाही, कारण ती आपली जी कमी आहे, फुलं नसल्याची जी कमतरता आहे, हे सगळं ते भरून काढतात. याची पानच इतकी सुंदर असतात, इतकी कलरफुल असतात, इतकी त्याची ठेवण सुंदर असते. तर तेच वेगळे वेगळेपणातून ते आपल्याला खूप छान आपल्या गार्डनची शोभा वाढवतात. तर काही असे प्लांट्स मी तुमच्याबरोबर जे माझ्या गार्डनमध्ये आहेत ते तुमच्यासमोर दाखवत आहे. कारण आत्ता नुकतंच झाडांना पाणी दिलं आणि असं जाणवलं की खरंच झाडांना पाणी जेव्हा आपण स्प्रेनी टाकतो ना त्यावेळेस ते आणखीनच फ्रेश दिसतात. तसंही उन्हाळ्याचं थोडंसं त्यांना वृक्षपणा अस आला असला तरी आपण त्यांना शॉवरनी पाणी द्यायचं की त्यामुळं ते आणखीनच छान दिसतात. ही सगळीच माझी जी आत्ता बघताय तुम्ही, सगळी ही झाडं अंगणातली आहेत माझ्या. तर नेहमी तुम्हाला मी टेरेस गार्डनवरची फुलांची झाडं दाखवत असते, पण आज वेळ होता म्हटलं संध्याकाळी सगळ्या झाडांना पाणीही द्यायचं होतं. तर मग ते पाणी दिल्यानंतर त्याच्यावर जी चकाकी आली ना त्याच्यातून वाटलं की का आपण एक व्हिडिओ काढू नये, म्हणून तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ काढलेला आहे.
तर बेंगलोरमध्ये अंगणात थोडंसं कमीच ऊन येतं माझ्याकडं, त्यामुळं मी सगळे इंडोर प्लांट्स लावलेले आहेत. आणि या इंडोर प्लांट्समध्येच असे प्लांट्स चा समावेश आहे की जे कलरफुल पाना पानं आहेत आणि दिसायलाही छान आहेत. तर अशाच झाडांचा मी उपयोग करून घेतलेला आहे. आता बघा, हे पिवळं झालेलं आहे, म्हणजे आता चार दिवसात हे पानही पडणार आहे. पिवळं पिकून पिकलेलं आहे ते, पण दिसायला किती सुंदर दिसतंय बघा पिकलेलं पान असलं तरी पण, म्हणूनच ठेवलेलं आहे मी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझं गार्डन आवडत असेल तर चला बरं मग एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर झालं पाहिजे. अशाच मस्त व्हिडिओमध्ये परत एकदा तुमच्याशी भेटणार आहे, तोपर्यंत बाय.